सर्व माझ्या मराठी बांधवांना माझा मनापासून नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करून मित्रांनो, मी आजच्या फ्री ट्रेनिंगची सुरुवात करतो. जर मी प्रॉपर ऑडिबल आणि विजिबल असेल तर एकदा मला चॅट बॉक्समध्ये साऊंड ओके अशी कमेंट करा सगळ्यांनी. चला पटकन, चला, मी जर ऑडिबल आणि विजिबल असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये साऊंड ओके अशी कमेंट करा प्रत्येकाने. साऊंड ओके असा एकदा रिप्लाय द्या. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? आवाज वगैरे येतोय का व्यवस्थित? सगळ्यांनी एकदा साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि सगळ्यांना विनंती आहे की कानामध्ये हेडफोन घालून ऐका, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला सेशन ऐकायला येईल. आणि नोटपॅड आणि पेन सोबत ठेवा. एक मिनिटामध्ये कानामध्ये हेडफोन घ्या, नोटपॅड घ्या, पेन घ्या, कारण आपण ज्या ज्या गोष्टी आपण दररोज शिकतो, मी प्रत्येकाला सांगितलेलं आहे, आपल्या या चॅनलवरच्या प्रत्येक व्ह्युअरला मी सांगितलेलं आहे की आपल्या ह्या चॅनलवरती आपण सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ फ्री ट्रेनिंग घेत असतो. आपल्या चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. त्याच्यामुळे प्रत्येकाने एक दोनशे पेजेस, दोनशे पानांची एक वही करा, नोटबुक करा, जेणेकरून आपण जे जे प्रॉपर मुद्दे आपण शिकणार आहोत तर ते सगळे मुद्दे तुम्हाला काय झालं पाहिजे, सगळे मुद्दे तुम्हाला ते लिहून ठेवता आले पाहिजे आणि व्यवस्थित सगळ्यांना हे करता आलं पाहिजे. प्रदीप सर म्हणतायत राम राम. राम राम प्रदीप सर, तुम्हाला मनापासून तुम्हाला धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. चला, आवाज वगैरे ओके आहे. एकदा एक दोन मिनिटांमध्ये आपले बाकीचे मित्रमंडळी, आपले बाकीचे गेस्ट आपले कनेक्ट होईपर्यंत आपण एक दोन मिनिटांमध्ये मला तुमचा तालुका, जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही कुठल्या तालुक्यामधून, कुठल्या जिल्ह्यामधून आपल्या या सेमिनारसाठी मित्रांनो कनेक्ट झालेला आहात ते एकदा मला थोडंसं चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर थोडंसं दोन तीन दिवस मी ट्रॅव्हलिंगमध्ये होतो, त्याच्यामुळे मला कालचं सेशन घेता आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, त्याबद्दल माफ करा मित्रांनो. कधी कधी इमर्जन्सी काम आलं तर थोडंसं यायला लेट झालं घरी की मग मला सेशन घेता येत नाही कधी कधी, त्याबद्दल थोडंसं हे. पण दररोज रात्री मोस्टली कधीतरीच आपलं सेशन मिस होतं मित्रांनो, पण प्रत्येकाने लक्षात ठेवा, जे नवीन लोक आहेत, दररोज रात्री सोमवार ते गुरुवार, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ मित्रांनो आपलं फ्री ट्रेनिंग असतं. आणि ज्या दिवशी ट्रेनिंग नसतं त्या दिवशी मलाही करमत नाही, अगदी दिवस अगदी काहीतरी हरवल्यासारखं, चुकल्यासारखं वाटतं, म्हणजे मला पूर्ण काहीतरी राहिलं, विसरलं असं वाटतं, बरोबर का? आपल्याला कसं एखाद्या ठिकाणी काय काहीतरी ऑकवर्ड वाटतं, तसं मला सुद्धा ज्या दिवशी सेशन होत नाही त्या दिवशी मला थोडंसं काहीतरी चुकल्यासारखं, काहीतरी मिस झाल्यासारखं मित्रांनो वाटत असतं. चला, तुमचं कुठल्या ह्याच्यामधून तुम्ही कनेक्ट झालेला आहात तर तुमच्या तालुका, तुमचा जिल्हा मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपल्या भागातून किती लोक कनेक्ट झालेले आहेत आणि किती प्रमाणामध्ये आपल्या भागातले, आपल्या तालुक्यामधले, आपल्या जिल्ह्यामधले लोक किती प्रमाणामध्ये शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत, हे एक सर्वे होऊन जातो. म्हणून मी डेली बेसिसवर सांगत असतो की तुमचा तालुका, तुमचा जिल्हा एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे एक मार्केटचं ऑब्झर्वेशन, एक मार्केटचा सर्वे मित्रांनो आपल्याला होत होऊन जातो. आणि प्रत्येक वेळेस आपला जो सेशन असतो त्यावेळेस मित्रांनो रिप्लाय देत जा, कमेंट करत जा, म्हणजे मलाही बरं वाटतं. असं नको व्हायला की मी एकटाच तुमच्याशी बोलतोय आणि वन वे कम्युनिकेशन आहे हे. आपण गप्पा मारत मारत शिकत असतो आणि गप्पा मारत मारत आपण ज्ञानार्जन करत असतो, आपण वेगवेगळं नॉलेज घेत असतो आणि जे हे जे नॉलेज असतं आपलं ते एकदम डीप मध्ये जातं, बरोबर का नाही? जे शिक्षक आपल्याला गप्पा मारत शिकवतात त्याच्यामध्ये जरा बरं वाटतं त्यांचं शिकायला, मलाही बरं वाटायचं. पण जे शिक्षक उगाच फक्त टेक्निकल बोर करतात तर त्यांचा आपल्याला लेक्चर पण आपल्याला अटेंड करावं असं वाटत नाही आणि आपल्याला ते लेक्चरला बसूशी पण वाटत नाही आणि आपल्याला समजत पण नाही. लक्षामध्ये. त्याच्यामुळे आपल्या दोघांच्या गप्पा झाल्या पाहिजे. तुमच्या गप्पा मला चॅटिंगद्वारे तुम्ही माझ्याशी गप्पा मारताय आणि मी तुमच्याशी बोलण्याद्वारे मित्रांनो गप्पा मारतोय. तर असं हे दोन वे, दोन पद्धतीने टू वे कम्युनिकेशन आहे आपलं. तर चला, सगळ्यांचे मनापासून आभार, प्रत्येकाने कमेंट केल्या. तर आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. आता आजचा टॉपिक मी थोडासा एक जनरल बेसिसवरती, कारण आपल्या मराठी माणसाला ना मित्रांनो, बऱ्याच लोकांना शेअर मार्केट म्हणलं ना मी काय करतो तर शेअर मार्केटमध्ये काम करतो, बरोबर काय? त्यांना सांगितलं ना शेअर मार्केटचा हे, तर लोक म्हणतात काय असतं शेअर मार्केट, बरोबर का नाही? पहिला मुद्दा काय असतो, शेअर मार्केट काय असतं? आणि आपल्या मराठी माणसांच्या डोळ्यासमोर तर शेअर मार्केटची प्रतिमा जर पाहिली आपण तर एकदम जबरदस्त एकेकाच्या डोळ्यासमोर एक एक वेगवेगळे चित्र विचित्र कल्पना येतात शेअर मार्केट हा शब्द ऐकला की, बरोबर का नाही? तर मला जरा तुमच्याकडनं कमेंट पाहिजे, शेअर मार्केट म्हटलं की आपल्या समाजामध्ये आपल्या मराठी माणसांच्या डोळ्यासमोर काय येतं? चला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मला प्रत्येकाने. शेअर मार्केट म्हटलं मला प्रत्येकाच्या कमेंट अपेक्षित आहेत मित्रांनो. शेअर मार्केट म्हटलं की आपल्या मराठी माणसाच्या डोळ्यासमोर, आपल्या लोकांच्या डोळ्यासमोर कुठला मुद्दा येतो, काय डोक्या लोकांच्या डोळ्यासमोर चित्र येतं, तर ते मला एकदा कमेंट करून सांगा प्रत्येकाने. चला मी सगळ्यांच्या कमेंट वाचतोय, त्याच्यामुळे थोडस हे करा, थोडस मला हे करून ठेवा, सगळ्यांनी सांगा एकदा. चला काय वाटतं, चला कमेंट करा प्रत्येकाने, प्रत्येकाच्या कमेंट मला अपेक्षित आहेत. लक्षामध्ये बघा, संदीप पाटील सर म्हणतात आपल्या लोकांना शेअर मार्केट म्हणजे गॅम्बलिंग, प्रदीप सर म्हणतात जुगार, मार्केटचा टाइम वाढवायला पाहिजे, जुगार जुगार जुगार, बरोबर का नाही? टॉपिक शेअर जुगार, कव्हरेज कव्हरेज मिळत नाही, गॅम्बलिंग, सट्टा, लॉस होतो, ऍज अ गॅम्बलिंग आहे, बहुत बहुत सारा पैसा, बरोबर का नाही? लॉस, प्रोफेशनल बिझनेस, नाही नाही, शेअर मार्केट म्हणजे बिनकामाच्या लोकांचं काम. <laughs> बरोबर असतं, बरोबर. नाही बोला बोला, आता काय तुमचं सगळं तुम्हाला पूर्ण खुलं मैदान आहे, जे काय आहे ते बोलून टाका बिंदास. काय लोकांच्या समोर आपल्या डोळ्यासमोर असतं तर ते बिंदास कमेंट करून सांगा. लाईफ चेंजिंग, ओके, जुगार, बर बर बर, शेअरचा बाजार, शेअर मार्केट म्हणजे शेअर. सुनील सूर्यवंशी सर म्हणतात बुद्धिबळाचा खेळ, मोठ्या लोकांचा जुगार शेअर मार्केट म्हणजे. बऱ्याच लोकांना वाटतं आपल्या मराठी लोकांचं, आपल्या गरीब मध्यमवर्गीय लोकांचं शेअर मार्केटमध्ये काम नाही, असं बऱ्याच लोकांना वाटतं शेअर मार्केटमध्ये. शेअर मार्केट म्हणजे फसवणूक, फायदा होईल का नाही याची गॅरंटी नाही, शेअरची खरेदी विक्री, इन्क्रीज मनी. चला चला चला, जुगार खेळणे हरणे म्हणजे शेअर मार्केट. चला ओके ओके ओके, चला आता म्हणजे मटका, <laughs> मटका शेअर मार्केट म्हणजे स्टँडर्ड जुगार मटका. बघा हे असे असे शब्द येतात ठेवणीमधले बाहेर की शेअर मार्केट म्हणजे भागीदारी, ऍज अ इन्व्हेस्टमेंट. चला चला, ओके ओके ओके, गैरसमज आणि जुगार. चला thank you very much, सगळ्यांनी कमेंट केला. झिरो ते करोडपती शेअर मार्केट म्हणजे. ओके ओके ओके, चला ओके ओके, चला जीवन बदलण्याची शाळा शेअर मार्केट मध्ये. चला ओके, चला आता ठीक आहे, आपण लोकांच्या आपण आता लोकांच्या कमेंट पाहिले शेअर मार्केट बद्दल, आपल्या मराठी माणसांमध्ये काय विचार आहेत ते आपण पाहिले. आता तुमचे विचार सांगा मला. चला आता लोकांचं जाऊ दे, आता तुमचे विचार काय आहेत शेअर मार्केट म्हणजे नक्की काय, तुम्हाला काय वाटतं? चला आपण लोकांचे जनरल बाहेरच्या समाजाचे विचार आपण ऐकले शेअर मार्केट बद्दल. आता तुम्ही बऱ्यापैकी शेअर मार्केटमध्ये इन्व्हॉल्व आहात, बरोबर का? तुम्ही शेअर मार्केटमध्ये काही लोक उतरलेली असतील, काही लोकांना उतरायचं असेल, तर तुमचा दृष्टिकोन काय, तुमच्या मते शेअर मार्केट म्हणजे काय? चला एक मिनिटामध्ये तुमच्या कमेंट होऊ द्या, आपण लगेच मेन आपण ऍक्च्युअल आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करूया. आता तुमच्या मते मला शेअर मार्केट म्हणजे काय ते सांगा. Life changing opportunity, zero to hero, many. चला आता तुमच्या मते शेअर मार्केट म्हणजे काय, तुमच्या मते सांगा. आपण पब्लिकचं मत पाहिलं, तुम्ही काय काय म्हणून बघताय शेअर मार्केटकडे, तुम्ही काय बघताय शेअर मार्केटकडे? नेक्स्ट इन्कम, संपत्ती, business, long term investment, good job. तुम्ही झिरो टू हिरो यांनी बघताय शेअर मार्केटकडे, जिथे कंपनीच्या त्याला शेअर बाजार म्हणतात. ओके, मनी पे मनी प्लांट आहे शेअर मार्केट म्हणजे. मी श्रीमंत होणारच, सुदाम पवार साहेब म्हणतात मी श्रीमंत होणारच, शंभर टक्के होणार सर. बुद्धिबळाचा खेळ, शेअर मार्केट म्हणजे ब्राईट फ्युचर, इन्व्हेस्टमेंट, कुबेर दरबार, life set, job, passive income, future, बौद्धिक कौशल्य, one one idiot video, yes right right right, one idiot video, okay, investment, टार्गेट, वेल्थ, कंपनीच्या मालकीची देवाणघेवाण. चला, म्हणजे श्रीमंत होण्याची बनण्याची एक कला. ओके, चला, बरोबर का नाही मित्रांनो? बघा, कुठल्याही गोष्टीला, प्रत्येक गोष्टीला नाण्याला दोन बाजू असतात. प्रत्येक गोष्ट काय जगातली, प्रत्येक गोष्टीचा पॉझिटिव्ह पण साईड असते आणि प्रत्येक गोष्टीची निगेटिव्ह साईड असते, बरोबर का नाही? येस ऑर नो? कुठलीही गोष्ट घ्या, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू आहेत. एक पॉझिटिव्ह साईड असते प्रत्येक गोष्टीची आणि एक निगेटिव्ह साईड असते. नाण्याला नेहमी दोन बाजू असतात, बरोबर का नाही? येस ऑर नो? एकदा येस अशी कमेंट करा. मी जे सांगतोय ते तुम्हाला बरोबर वाटत असेल तर एकदा मला येस अशी कमेंट करा. मित्रांनो, आज आपण थोडक्यात पाहणार आहे, मी तुम्हाला एक थोडक्यात सांगणार आहे. मला जे कळालं किंवा मला जे तुम्हाला सांगायचंय की बऱ्याच लोकांना आपल्याला पिक्चर क्लिअर नसतं की यार नेमकं आहे काय. बरेच लोक ट्रेडिंग करत असतात, पण नेमकं शेअर मार्केट म्हणजे काय हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. बरेच थोडेसे दिवस गेल्यानंतर, बऱ्याच गोष्टी झाल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की हे शेअर मार्केट बनलंय कशासाठी, नेमकं हे आहे तरी काय आणि ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला हे करावं लागतं, हे थोडंसं आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत, बरोबर काय? थोडंसं मी तुम्हाला वेगळ्या अँगलने आज आज शेअर मार्केट हे थोडंसं वेगळ्या अँगलने मी तुम्हाला दाखवणार आहे. शेअर मार्केटमध्ये नेमकं काय असतं, कोणत्या प्रकारचे लोक काम करतात आणि कुठल्या अँगलने लोक शेअर मार्केटकडे पाहतात आणि एक वेगळ्या अँगलने मला तुम्हाला सांगायचंय. शेअर मार्केटचं थोड्याशा आतल्या डीप मधल्या गोष्टी मला तुम्हाला आज थोड्याशा समजून सांगायच्या आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणून मी आजचा टॉपिक घेतला, शेअर मार्केट म्हणजे नेमकं असतं तरी काय. चला मित्रांनो, सगळ्यांचे एकदा मित्रांनो आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलमध्ये मी रवींद्र भारती सर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला आजच्या फ्री ट्रेनिंगसाठी लाईव्ह मध्ये, त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. बऱ्याच लोकांनी आपला अजून व्हिडिओ लाईक केलेला नाहीये. प्रत्येकाला माझी विनंती आहे चॅटबॉक्समध्ये की व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं प्रेम मला द्या. आणि जे लोक फर्स्ट टाइम आहेत त्यांनी मला एकदा फर्स्ट टाइम असं कमेंट करा. जे लोक आज फर्स्ट टाइम आपला चॅनलवरती लाईव्ह आलेले आहेत त्यांनी मला फर्स्ट टाइम असं कमेंट करा. आणि जे लोक फर्स्ट टाइम आले त्यांनी लक्षात ठेवा की सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आपलं फ्री ट्रेनिंग असतं ह्या युट्यूब चॅनलवरती. भारती शेअर मार्केट मराठी हे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे आणि ह्याच्यावरती दररोज रात्री आठ ते साडेआठ तुम्ही लाईव्ह येत जा. आपण लाईव्ह मध्ये शिकत राहू, गप्पा मारत जाऊ आणि स्टेप बाय स्टेप एकत्र मिळून मित्रांनो आपण पुढे जाऊ. चला तर मित्रांनो, शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय? आता बघा, शेअर मार्केट म्हणजे हे नेमकं काय मित्रांनो? हे शेअर मार्केटची सुरुवात कशासाठी झाली? तर शेअर मार्केटची सुरुवात झाली मित्रांनो भांडवल उभारणीसाठी. लक्षात घ्या, शेअर मार्केटची ऍक्च्युअल सुरुवात कशी झाली की बाबा भांडवल उभारणीसाठी. मला माझ्या डोक्यामध्ये एखादी आयडिया आहे, माझ्या डोक्यामध्ये एखादा चांगला बिझनेस आहे, एखादा चांगला प्रोजेक्ट आहे, पण माझ्याकडे भांडवल नाहीये. मग मी काय करणार? किंवा माझ्या मित्रांकडनं, माझ्या बँकेकडनं, ह्याच्याकडनं, त्याच्याकडनं पैसे घेणार, पण तरी पण मला पैसे कमी पडतायत, पण माझी कल्पना एकदम चांगली आहे, माझा प्रोजेक्ट एकदम चांगला आहे, तर मी काय करतो, माझ्या वाट्याचे म्हणजे माझ्या ह्या बिझनेसचे जो हा व्यवसाय आहे, मी म्हणतो की बाबा एकत्र मिळून आपण सगळे मिळून व्यवसाय करू. माझ्याकडे बिझनेसची आयडिया आहे, मी मॅनेजमेंट प्रॉपर करतो, तुम्ही माझेही पैसे लागलेले आहेत, माझ्यासोबत अनेक लोकांनी पैसे लावा, एकत्र मिळून आपण पैसे लावू, आपण तो प्रोजेक्ट उभा करू आणि त्या प्रोजेक्ट मधून मिळणारा नफा आहे, त्याच्यामधून मिळणारा जो फायदा आहे तो आपण सगळेजण भागीदार म्हणून डिवाइड करून घेऊ. लक्षात आलं तुमच्या? तर ह्याला म्हणायचं शेअर मार्केट. शेअर मार्केटची सुरुवात कशा झाली? तर शेअर मार्केटची सुरुवात ही व्यवसायाचं भांडवल उभा करण्यासाठी झाली मित्रांनो. लक्षात आलं तुमच्या? एक म्हणजे थोडक्यात काय, शेअर मार्केटची सुरुवात कशासाठी झाली? तर मित्रांनो शेअर मार्केटची सुरुवात झाली भांडवल उभारणीसाठी. भांडवल शेअर मार्केटमधून उभा झालं पाहिजे ह्यासाठी शेअर मार्केटची काय झाली, सुरुवात झाली. मग त्याच्यातून आणि भांडवल उभारणीमध्ये काय झाले, ज्यांनी पैसे लावले तो झाला कंपनीमध्ये भागीदार. मग ते कंपनीमध्ये प्रॉफिट हो नाही तर लॉस हो, दोन्हीमध्ये तो भागीदार आहे, लक्षात ठेवा. शेअर होल्डर हा कंपनीच्या प्रॉफिटमध्ये पण भागीदार असतो आणि कंपनीच्या लॉसमध्ये पण. म्हणजे आपल्याला पदर लॉस भरून नाही द्यावा लागत. म्हणजे कंपनीमध्ये लॉस झाला तर आपल्या शेअरची व्हॅल्यू डाऊन होते. असं नाही होत की मी एखाद्या कंपनीचा शेअर घेतलाय आणि ती कंपनी लॉसमध्ये गेली, मग मला माझे पैसे तर गेलेच पण मला पदर पैसे द्यावे लागतील असं नसतं, लक्षात घ्या. मायनस मध्ये जात नाही, झिरो झिरो पर्यंत एखादी कंपनी जाऊ शकते, बरोबर का नाही? एखादी कंपनी बुडली किंवा एखाद्या कंपनीचा बिझनेस पुढे नाही चालला, बरोबर का नाही? कोडॅक सारखी कंपनी आहे, एक्स वाय झेड दुसरी कंपनी आहे, बरोबर ना? लक्षात आलं तुमच्या? तर एखाद्या कंपनीचा प्रोजेक्ट नाही चालला, बिझनेस नाही चालला तर ते ठीक आहे, बरोबर का नाही? म्हणून लोक काय करतात, म्हणून लोक जे कंपन्या व्यवस्थित एस्टॅब्लिश आहे, ज्या कंपन्यांचं मॅनेजमेंट सुरक्षित आहे, ज्या कंपन्या पूर्वीपासून सेटअप, ज्याचं मॅनेजमेंटला एक्सपिरियन्स आहे, अशा कंपन्यांमध्ये लोक काय करतात, आयपीओ नवीन लॉन्च करतात. आता सेबीने पण, आता सेबी पण काय पाहते, कुठल्याही कंपनीला आता आयपीओ लॉन्च करून देत नाही SEBI. Securities Exchange Board of India पण काय करतं, कुठल्याही आयऱ्या गैऱ्या व्यक्तीला आयपीओ लॉन्च करून देत नाही. त्या व्यक्तीचा दहा पंधरा वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड बघितला जातो. त्या व्यक्तीला शेअर, त्याला त्या व्यक्तीला त्या सेक्टर मधला, त्या कुठल्या सेक्टरमध्ये कंपनी प्रोडक्ट बनवते, किती एक्सपिरियन्स आहे, मागच्या पाच वर्षाचा त्याचा बॅलन्स शीट काय आहे, ती कंपनी प्रॉफिटमध्ये आहे का, अशाच कंपन्यांना आता सेबी काय करते मित्रांनो, आपण लिस्ट करू शकतो स्टॉक एक्सचेंज मध्ये. आता आलतू फालतू कंपन्या स्टॉक एक्सचेंज मध्ये लिस्टेड होऊ शकत नाही. पूर्वीचे दिवस होते काहीतरी म्हणजे चालायचं, पूर्वीच्या जमान्यामध्ये एवढं ऑनलाईन सगळ्या गोष्टी नव्हत्या. पण आता सेबी, आरबीआय, आपलं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एवढं स्ट्रिक्ट झालेलं आहे मित्रांनो. कंपनी पाच वर्ष प्रॉफिटमध्ये असेल, तीन वर्ष प्रॉफिटमध्ये असेल तरच त्या कंपनीला आयपीओ लॉन्च करता येतो. लॉस मधल्या कंपन्या आयपीओ लॉन्च करू शकत नाही. हे सगळ्यात महत्वाचं एक चांगलं गणित आहे मित्रांनो आजच्या काळामध्ये. आलं लक्षामध्ये? तर शेअर मार्केट म्हणजे काय मित्रांनो, तर एक भागीदारी आपण विकत घेतो, त्या कंपनी एक धंद्याचा मालकी हक्क विकत घेतो. लक्षात घ्या, आपण एक्स वाय झेड कंपनी विकत घेतो म्हणजे काय करतो आपण, त्या धंद्याचा मालकी हक्क विकत घेतो. आता बघा, एखादा डॉक्टर आहे आणि त्या डॉक्टरचं काय आहे, त्याचा एकदम तो स्किल आहे डॉक्टर, त्याला खूप मोठे हॉस्पिटलचे हे उभे करायचे, चेन उभी करायची हॉस्पिटलची, बरोबर काय, त्याच्याकडे टेक्निकल स्किल आहे. मग तो दहा बारा डॉक्टरांना बॉडीवरती घेणार, तो एक प्रोजेक्ट रन करणार पूर्ण इंडियामध्ये, तो पार्टनर घेणार. आपण पार्टनर शेअर होल्डर झालो म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये आपण मालक झालो, लक्षात घ्या. आता डीमार्ट आहे, डीमार्टची कंपनी आहे समजा, तर डीमार्टमध्ये आपण शेअर घेतले डीमार्टचे, म्हणजे आपण डीमार्टचे त्या हिश्श्याचे मालक झालो. म्हणजे लक्षात घ्या, शेअर मार्केट म्हणजे काय, मालकी हक्क विकत घेणं म्हणजे शेअर मार्केट आहे मित्रांनो. हॅलो, लक्षात घ्या, ऍक्च्युअल खरं शेअर मार्केट म्हणजे काय आहे? मालकी हक्क विकत घेणं. आपण जसं जमिनीचा सातबारा विकत घेतो, आपण जसं सोनं विकत घेतो, आपण जसं एखादा फ्लॅट विकत घेतो, आपण जसं एखादा प्लॉट विकत घेतो, थोडक्यात एक लॉंग टर्म साठी आपण सातबारा विकत घेतो, बरोबर का नाही? तसं एखाद्या कंपनीचं शेअर विकत घेणं मित्रांनो ही एक संपत्ती आहे. आणि जगामधले करोडपती लोक आहेत ना मित्रांनो, त्यांची संपत्ती ना संपत्ती आहे ना, त्यांची सगळी संपत्ती, त्यांचे सगळे सातबारे शेअर मार्केटचे आहेत. लक्षात घ्या, मी सातबारे का म्हणतोय, एक आपल्या लोकांना जमिनी बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, लँड किंवा तुमचं फ्लॅट हे बऱ्याच लोकांना कळतं, आपल्या मराठी लोकांना, म्हणून सांगतो. शेअर घेणं म्हणजे हा एक प्रकारचा सातबारा खरेदी करण्यासारखंच आहे मित्रांनो. बघा, तुम्ही ऐकलंय का कधी टाटाने टाटाने हे रतन टाटाने पाच हजार एकर जमीन घेतली किंवा पाच लाख एकर जमीन घेतली किंवा मुकेश अंबानीने पाचशे टन सोनं घेतलं, बरोबर का नाही? किंवा ह्याने वॉरन बफेटने दहा हजार फ्लॅट विकत घेतले. तुम्ही असं ऐकलंय का मित्रांनो? तर आपल्या आपल्या लोकांना कळत नाही ऍक्च्युअल संपत्ती खरी. मित्रांनो, खरी संपत्ती ही काय आहे? चांगल्या चांगल्या कंपन्यांची भागीदारी विकत घेणं, चांगल्या चांगल्या कंपन्यांचा मालकी हक्क विकत घेणं, चांगल्या चांगल्या कंपन्यांचा शेअर विकत घेणं म्हणजे शेअर मार्केट आहे. शेअर मार्केट म्हणजे जुगार, गॅम्बलिंग वगैरे ह्या गोष्टी नाहीयेत. हा, आता दुसरा अँगल हे झाले एक इन्व्हेस्टमेंटचा अँगल. आता शेअर मार्केटमध्ये हे लक्षात आलं तुमच्या, एक अँगल लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा अँगल लक्षात आला. खरं शेअर मार्केट म्हणजे काय? खरं शेअर मार्केट म्हणजे एखाद्या चांगल्या व्यवसायाचा, प्रॉफिट मधल्या असल्या व्यवसायाचा भागीदारी, प्रॉफिट मधल्या असणाऱ्या कंपनीचा मालकी हक्क विकत घ्यायचा, तो मालकी हक्क होल्ड करायचा आणि त्या व्यवसायामधून, त्या बिझनेसमधून जे काही आपल्याला प्रॉफिट येईल तर त्या प्रॉफिटमध्ये आपलं पार्टनरशिप घ्यायची आणि निवांत रिलॅक्स मध्ये बसायचं. लॉंग टर्म इन्व्हेस्टर वॉरन बफेटने पन्नास पन्नास वर्ष झालं अजून घेतलेले शेअर्स मित्रांनो विकलेले नाहीयेत, लक्षात ठेवा. तर हे लॉंग टर्म इन्व्हेस्टर मित्रांनो एकदम बेस्ट पर्याय आहे. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट डोळा झाकून करा. कारण मी का सांगतो डोळा झाकून करा? प्रॉफिट मधल्या कंपन्या घ्यायच्या, ज्या कंपन्या दरवर्षी प्रॉफिट करतात अशाच कंपन्या घ्यायच्या, चांगल्या क्वालिटी प्रोडक्ट असणाऱ्या कंपन्या घ्यायच्या, आपल्या माहितीतल्या कंपन्या घ्यायच्या मित्रांनो, बरोबर आलं लक्षामध्ये? आणि लॉंग टर्म थांबायचं का? कारण तुम्ही कुठल्याही तीन वर्ष बघा, कुठल्याही तीन वर्ष तुम्ही शेअर मार्केट कधीच निगेटिव्ह नाहीये. कुठल्याही तीन वर्ष तुम्ही मला सर शेअर मार्केट खाली येतं, मग कंपन्यांचे रेट खाली येतात, मित्रांनो येऊ द्या, खालीवर होणं आपलं सुद्धा हृदय खालीवर होतंय. तुम्ही बघा सगळ्यांनी ते हे काय ते आपण ग्राफ काढला ना त्याचा हे, तर ते ग्राफ कसा आहे तो आपल्या ह्याचा ते ग्राफ काढतात बरोबर ना, तर ते पट्टी काढतात आपल्या ह्याचे चेक केल्यानंतर ना, आता काय म्हणतात त्याला लक्षात येत नाही नाव त्याचं. तर त्या पट्टीमध्ये कसं आपलं लाईन खालीवर खालीवर म्हणजे खालीवर आहे म्हणून आपण जिवंत आहे. मार्केटमध्ये तेजी मंदी ही येणारच, प्रत्येक मार्केटचा हा गुणधर्म आहे. आपला साधं बटाट्याचे रेट सुद्धा कधी वीस रुपये किलो तर कधी पाच रुपये किलो होता, आपला कांदा कधी दोनशे रुपये किलो होता, मग ते सुद्धा काय आहे खालीवर सगळ्याच गोष्टी होणार आहेत मित्रांनो. फक्त शेअरच नाही असं नाहीये, फक्त म्हणायचं काय खाली आल्यावर आपल्याला जास्त शेअर्स मिळतात, उलट मंदी ही संधी आहे शेअर मार्केटमध्ये. अशा वेळेस खूप चांगले चांगले शेअर्स मित्रांनो आपण घेतले पाहिजे आणि आपला शेअर मार्केटमधला सातबारा जास्तीत जास्त मोठा केला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने एक टार्गेट ठेवलं पाहिजे किंवा आपला पोर्टफोलिओ एक कोटीचा, पाच कोटीचा, दहा कोटीचा असा हळूहळू मोठं टार्गेट ठेवा.
सुरुवातीला दहा लाखाचं टार्गेट ठेवा, पाच लाखाचं टार्गेट ठेवा, मग दहा लाख, पन्नास लाख, एक कोटी, दहा कोटी, शंभर कोटी. तुमचे मोठे टार्गेट, मोठी स्वप्न आहे ना मित्रांनो, ह्या कंपनीच्या भागीदारीतूनच पूर्ण होणार आहे. आणि किती कंपन्यांची भागीदारी घ्यायची? दहा पंधरा कंपन्यांची भागीदारी घ्यायची. जास्त जास्त पण पन्नास साठ कंपन्या खरेदी नाही करायच्या. दहा ते बारा कंपन्यांची, चांगल्या कंपन्यांची मित्रांनो भागीदारी खरेदी करायची आणि ती भागीदारी मित्रांनो खरेदी करून आपण दहा ते पंधरा कंपन्या चांगल्या घ्यायच्या की ज्याचे शेअर्स आपण एखादी कंपनीमध्ये लॉस होईल, दोन चार कंपनी, पण मित्रांनो एक एक दोन कंपन्या जरी आपल्या हातामध्ये चांगल्या लागल्या तरी आपलं ओव्हरऑल सगळं प्रॉफिट कव्हर होऊन जातं आणि आपल्यामध्ये लॉंग टर्म मध्ये खूप चांगला बेनिफिट आपल्याला व्यवसायामध्ये मित्रांनो होत असतो. तर हे झालं शेअर मार्केटची एक बाजू. ह्याच्यामध्ये कंपनी व्यवसाय करते, कंपनी धंदा करते. ह्या धंद्यामध्ये जो प्रॉफिट होतो तो प्रॉफिट सगळ्या पार्टनर्समध्ये, सगळ्या शेअर होल्डरमध्ये डिवाइड केला जातो आणि कंपनीला प्रॉफिट झाल्यामुळे कंपनीच्या शेअरचे सुद्धा रेट वाढतात आणि एकंदरीत सगळ्यांनाच धंदा केल्यामुळे, बिझनेस केल्यामुळे प्रॉफिट होतो. हा झाला शेअर मार्केटचा एक पार्ट. हे बऱ्याच लोकांना माहिती नाहीये. लोकांना काय माहिती आहे शेअर मार्केट म्हणजे फक्त buy sell, intraday buy sell, future option, हेच बऱ्याच लोकांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, आता intraday trading, future option trading म्हणजे काय? घेणं विकणं. आजची आज घ्यायचं, लगेच लगेच विकून टाकायचं उद्या. ह्याच्यामध्ये काय मित्रांनो, ट्रेडिंग. ट्रेडिंग मध्ये एकाचा प्रॉफिट एकाचा लॉस आहे, लक्षात ठेवा. आता मी काय सांगतोय लक्षात घ्या. Long term investment, delivery based investment म्हणजे काय? ह्याच्यामध्ये आपण कंपनीची भागीदारी विकत घेतो, त्याच्यामध्ये कंपनी धंदा करते, त्याच्यामधून कंपनीला प्रॉफिट होतो, सगळ्यांमध्ये प्रॉफिट वाटला जातो डिव्हिडंडच्या स्वरूपामध्ये, कंपनीचा शेअरचे रेट वाढतात, त्याच्यातून इकॉनॉमीला फायदा होतो, तो बिझनेस करून तो झाला एक लॉंग टर्म डिलिव्हरी इन्व्हेस्टमेंट. दुसरा काय? ट्रेडिंग. आता ट्रेडिंग हा पार्ट काय आहे लक्षात घ्या. ट्रेडिंग मध्ये इंट्राडे असू द्या, पोझिशनल असू द्या किंवा फ्युचर ऑप्शन असू द्या, ट्रेडिंग मध्ये काय होतं? ट्रेडिंग मध्ये दोन गोष्टी असतात, प्लस मायनस. ट्रेडिंग हे झिरो सम गेम आहे, लक्षात घ्या. ट्रेडिंग मध्ये त्याची बेरीज शेवटी झिरोच येणार आहे. इकडं कोणाला तरी प्रॉफिट होणार आहे, कोणाला तरी लॉस होणार आहे. इंट्राडे मध्ये बघा, एकाला प्रॉफिट म्हणजे कोणाचा तरी लॉस झालेला असतो. हा लक्षामध्ये. फ्युचर असेल, ऑप्शन असेल, त्याच्यामध्ये कोणाला तरी प्रॉफिट झाला, दुसऱ्याला लॉस झालेला असतो ट्रेडिंग मध्ये, लक्षात घ्या. तर ट्रेडिंग हे काय आहे? तर ट्रेडिंग मध्ये तुम्ही त्याला थोडंफार एक, जसं काही लोकांनी सांगितलं की ट्रेडिंगला आपण ह्याच्यामध्ये तुम्ही सट्टा म्हणू शकता, लक्षात घ्या. ट्रेडिंगला तुम्ही सट्टा एक वेळेस तुम्ही म्हणू शकता, लिगल सट्टा, कायदेशीर हे ट्रेडिंगला म्हणजे काय आहे तर तुम्ही म्हणू शकता सट्टा हा शब्द ह्याच्यामध्ये बरोबर वाटत नाही ह्याच्यामध्ये, बरोबर का नाही बोलायला. पण मित्रांनो ह्याला काय म्हणतात, आपण त्याला म्हणू शकतो की बाबा आपण ह्याच्यामध्ये ट्रेडिंग म्हणजे काय, एकदम ह्याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये बाईंग सेलिंग होतं. आणि हे कसं असतं, हे बाईंग सेलिंग हे झिरो सम गेम आहे. ह्याच्यामध्ये एकाला प्रॉफिट तर दुसऱ्याला लॉस आहे. जसं मॅच आहे, मॅच मध्ये दोन रिझल्ट आहे, एक तर हार किंवा जीत. मग आपण मॅचला सट्टा म्हणणार आहे का? क्रिकेटमध्ये पण दोन गोष्टी आहेत, क्रिकेटमध्ये पण काय आहेत, दोन गोष्टी आहेत क्रिकेटमध्ये, एक तर हरणार आहे नाही तर जिंकणार आहे. मग काय क्रिकेट खेळणं वाईट आहे का? मी नाही म्हणत ट्रेडिंग वाईट आहे, लक्षात घ्या. ट्रेडिंग करणं, ट्रेडिंग मधून प्रॉफिट कमवणं वाईट नाहीये, कारण लक्षात घ्या ट्रेडिंग मधून भरपूर लोकांचं कुटुंब चाललेले जातात. भारतामध्ये भरपूर कुटुंब आहेत मित्रांनो, फक्त ट्रेडिंग मधून लाखो करोडो रुपये कमवत आहेत. फक्त मला तुम्हाला सांगायचंय की ट्रेडिंग मध्ये एकाचा प्रॉफिट दुसऱ्याचा लॉस असतो, हे झालं ट्रेडिंग. पण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट मध्ये काय असतं, कंपनीचा मध्ये आपण मालकी हक्क विकत घेत असतो. ट्रेडिंग मध्ये आपण कंपनीचा मालकी हक्क विकत घेत नसतो. हे तात्पुरती खरेदी विक्री असते मित्रांनो, हे टेम्पररी, ह्याला व्हर्च्युअल म्हणतात.
हे ट्रेडिंग हे व्हर्च्युअल आहे. आपल्या डीमॅट अकाउंटला ऍक्च्युअल मध्ये शेअर येत नाही, आपण घेतो विकतो, इंटरडे मध्ये संपून जातं ते, आपला सातबारा तयार होतच नाही याच्यामध्ये. ट्रेडिंग मध्ये फ्युचर ऑप्शन मध्ये आपला सातबारा तयार होत नाही, इंटरडे मध्ये फ्युचर ऑप्शन मध्ये आपला सातबारा तयार होत नाही. हे फक्त व्हर्च्युअल ट्रान्झॅक्शन आहे, घेणं विकणं प्लस मायनस. पण डिलिव्हरी मध्ये आपला सातबारा तयार होतो, आपली प्रॉपर्टी तयार होते. तुम्हाला तुमच्या शेअर्सवर लोन सुद्धा मिळतं, तुमचे शेअर्स तुम्ही बँकेला गहाण ठेवू शकता, त्याच्या अगेन्स्ट लोन घेऊ शकता, तुमचे शेअर्स तुम्ही प्लेज करू शकता. आणि शेअर ही काय आहे, एक प्रकारची संपत्ती आहे. आणि जगामधल्या सगळे करोडपती लोक आहेत, जगामधले सगळे टॉप लोक आहेत मित्रांनो, ह्यांची सगळ्यांची मोठी जास्तीत जास्त संपत्ती ही शेअर मार्केटमध्ये, हे लक्षात ठेवा, बरोबर का नाही? आणि शिकता शिकताच मित्रांनो तुमची फीस पण कव्हर होऊन जाते आणि बऱ्याच गोष्टींचं नॉलेज सुद्धा तुम्हाला प्रॉपर मिळून जातं. आणि तुमचं एक दोन पाच वर्ष जे तुमचे शिकण्यामध्ये जाणार आहेत, स्वतः लॉस करून तुमचं नुकसान होऊन जाणार आहेत, तर ते तुमचे वाचतील. तर मी सांगेल सगळ्यांना एकदा आपला शेअर मार्केटचा कोर्स करून घ्या. आपला शेअर मार्केटचा कोर्स करण्यासाठी आपला शेअर मार्केटचा कोर्स करण्यासाठी मित्रांनो आपलं हे आपला नंबर आहे, एक नंबर नोट डाऊन करून ठेवा, व्हॉट्सअप नंबर आहे सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. तर त्या सत्तर सत्तावन्न दहा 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 नंबरवरती काय करा, एकदा व्हॉट्सअपवर हाय करा. आणि तुम्हाला तुम्ही जर आपलं सेमिनार अटेंड नसेल केलं तर उद्या आपलं फ्री सेमिनार आहे शेअर मार्केटचं, उद्या दुपारी एक ते अडीच आणि संध्याकाळी चार ते साडेपाच ह्या दोन वेळेस आपलं उद्या सेमिनार आहे. ते सेमिनार उद्याचं अटेंड करा आणि व्यवस्थित शेअर मार्केटची माहिती घ्या. आणि सत्तर सत्तावन्न दहा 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 ह्या नंबरवरती आता व्हॉट्सअपवर हाय असा मेसेज करून ठेवा आपलं आपलं हे फ्री ट्रेनिंग संपल्यानंतर. आणि प्रॉपर शिकून व्यवस्थित प्रोफेशनली स्टेप बाय स्टेप मग शेअर मार्केट करा. उगाच ह्याचं त्याचं ऐकून अर्धवट नॉलेजने शेअर मार्केटमध्ये नुकसान नका करू. आलं लक्षामध्ये? तर आपले पैसे हे कष्टाचे पैसे आहेत, त्याच्यामुळे थोडंसं स्टेप बाय स्टेप जा, हळूहळू जा, एवढं स्ट्रॉंग शिकायला मिळतं चांगल्या पद्धतीने आपले जे फीडबॅक आहेत त्याच्यामुळे मित्रांनो एज्युवान्स, बजाज सारखे कंपनी आपल्या लोकांना लोन देते कोर्स करण्यासाठी. तर आपलं प्रोडक्ट, आपल्या कोर्सची क्वालिटी आणि ब्रँड एवढ्या सगळ्या गोष्टी मित्रांनो भारतामध्ये, आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये भारतीय शेअर मार्केट इन्स्टिट्यूट हे शेअर मार्केट ट्रेनिंग मधलं नंबर वनचं ब्रँड आहे मित्रांनो. तुम्ही कुठेही जा, तुम्ही भारतीय शेअर मार्केटचं नाव शंभर टक्के तुम्ही ऐकलेलं असेल, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आलं लक्षामध्ये? आणि मित्रांनो मी जसं तुम्हाला म्हटलं की माझं एक स्वप्न आहे येत्या सहा महिन्यामध्येच, सहा महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली भारतीय शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची आहे, भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी ओपन करायची आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर तुमच्या पिनकोडची, आणि हे फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे, बरेच लोक आपल्या पिनकोडची फ्रँचायझी पटापट बुक करतायत. मित्रांनो एका पिनकोडला आपण एकच फ्रँचायझी देणार आहे, त्याच्यामुळे पटकन चेक करा तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी गेली आहे का, आणि नसेल गेली तर लगेच बुक करून टाका. फ्रँचायझीची कॉस्ट किती आहे? फक्त साठ हजार रुपये आपल्या फ्रँचायझीची कॉस्ट आहे आणि ती पण रिफंडेबल आहे. फ्रँचायझी मधून आपल्या दर महिन्याला तुम्ही पन्नास हजार, एक लाख, दोन लाख, पाच लाख रुपये आपल्या फ्रँचायझी मधून सुद्धा मित्रांनो तुम्ही इन्कम कमवू शकता. तर आपली फ्रँचायझी घेण्यासाठी एक नंबर आहे अठ्ठ्याऐंशी बावीस सत्तर सत्तर सॉरी फ्रँचायझी घेण्यासाठी नंबर आहे नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस. फ्रँचायझीचा नंबर सेव्ह करा सगळ्यांनी. ज्याला तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी बुक करायची आहे लगेच नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 हा नंबर लिहून ठेवा आणि ह्या नंबरवर फ्रँचायझी असा मेसेज करा व्हॉट्सअपवर. नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 फ्रँचायझी घेण्यासाठी नंबर आहे नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस. ह्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअपवर हाय करा किंवा फ्रँचायझी असा मेसेज करा व्हॉट्सअपवर, तर तुम्हाला पुढची फ्रँचायझी बद्दल मित्रांनो प्रॉपर माहिती मिळून जाईल. तुमच्या गावातली पिनकोडची फ्रँचायझी व्यवस्थित बुक करा. माझ्यासोबत व्यवसाय करायची संधी मिळेल, माझ्यासोबत पार्टनरशिप करायची संधी मिळेल. आपण एकत्र मिळून आपल्या गावामध्ये चांगल्या प्रकारे शेअर मार्केट घेऊन जाऊ. आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ही आर्थिक साक्षरता, हे शेअर मार्केटचं नॉलेज पोहोचलं पाहिजे मित्रांनो. तर हे आर्थिक साक्षरता आज आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला ह्या गोष्टीची गरज आहे. तर तुमच्या एरियामधली पिनकोडची फ्रँचायझी लगेच बुक करून टाका. आपण एकत्र मिळून चांगलं काम करू. आणि मी शून्यातून हे सगळं विश्व उभं केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शून्यापासून सपोर्ट होईल माझा, कशा पद्धतीने बिझनेस करायचा ह्याचं प्रॉपर ट्रेनिंग मित्रांनो तुम्हाला त्याच्यामध्ये प्रोव्हाइड केलं जाईल. आलं लक्षामध्ये? तर तुमचे काही प्रश्न असतील तर मला एकदा चॅट बॉक्समध्ये तुमचे आता प्रश्न जरा कमेंट करून विचारा. आणि ती जर खूप चांगली संधी आहे, उलट स्वस्तात मी ना फ्रँचायझी घेण्यासाठी नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 फ्रँचायझीसाठी नंबर आहे नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस.